हाय, हॅलो, नमस्कार. आणि आज वार आहे रविवार आणि आता सकाळ 11 वाजलेला आहे आणि मुलं चाललेले आहेत गावाला कोल्हापूरला आणि त्यांचा रिझल्ट पण आलेला आहे. 10वीचा निकाल पास झालेला आहे. लक्ष्मी आणि आशिष दोघं पण पास झालेले आहेत. तुला किती टक्के पडले?
66.
आणि तुला?
63.
पास झालेला आहे आणि आता कॉलेजला ॲडमिशन करायचं आहे म्हणून आज चाललेलं आहे. आवरून झालेलं आहे, आता निघायला लागले त्यांनी.
पोरं चाललेले आहेत आणि गाडीवर बाबा घेऊन चाललेला आहे त्यांना. पिशव्या त्यांना गाडीला मी ठेवत होतो आणि आशिष आणि बाबा पुढं चाललेला आहे. ताई आवरा लागल्यात, लक्ष्मी आवरलेला आहे. त्यांचं कपडे आणि तांदूळ जरा तांदूळ आणि असं सगळं बांधलेलं होतं. आशिष खूप रडत होतं, त्यांचे पप्पा पण रडायला लागले, मी पण, मला पण अश्रू थांबलेलं नाही, आम्ही दोघं पण रडायला लागलो. आशिष कसं कधीच सोडून राहत नव्हतं ते, तर 6 महिने कसं राहिलं आम्हाला माहीत आहे. आणि पोरासनी सोडून कधीच मी राहिलं नव्हतं. ह्यावेळी आता पोरासनी सोडून मी तर शेतात आलेलं आहे. आम्ही पोरांच्या शाळेमुळं त्यांना सोडून राहावं लागतं. आमच्यामुळं त्यांचं शिक्षण नुकसान व्हायला नको म्हणून ताई त्यांच्याच राहिलेल्या आहेत कोल्हापूरमध्ये, नाहीतर आम्ही सगळे तिथे एका ठिकाणी तर राहत होतो. लक्ष्मी पण खूप रडत होती. मी तिच्याजवळ गेलो तर खूपच रडायला लागली ती, म्हणून म्हटलं मी लांबच थांबलो. सकाळपासून रडत होती ती. ती मामाची लाडकी भाची आहे ती. आता आशिष गेलेला आहे गाडीवर आणि ताई पण आवरलेला आहे. आणि ताई तोपर्यंत त्यांनी तिथपर्यंत चालत जाणार आहेत आणि आशिषला आणि ते पिशवी त्यांनी ठेवून आणि परत ताईला आणि लक्ष्मीला घेऊन जाणार आहे. लक्ष्मी आता 1 महिना होती तर मला खूप बरं वाटलं. 1 महिन्यात मला खूप अर्धं काम ती मला सोपं करून, म्हणजे काहीच काम लावले नव्हते. चला पोरं आता 1 महिना झाला आले होते, आता चाललेलं आहे. सगळ्यांच्या डोळ्यात पाणी आहे. आशिषचे पप्पा पण खूप रडत होते. मला तर आता पण बोलताना कसं बोलू वाटत नाही तसं व्हायला लागलं. ताई पण रडत होती, सगळेजण रडतच गेले. कधी बी आम्ही एकत्रच होतो, कधी बी असं वेगवेगळं झालं नव्हतं. पोरासनी सोडून मी कधीच राहिलो नाही आम्ही. आणि इकडे शेतामुळं आम्ही इकडं राहिलेलो आहे आणि पोरांचं शिक्षण नुकसान व्हायला नको. चला आता त्यांनी चाललेलं आहे.
4 वाजलेला आहे आणि इकडे चहा प्यायला लागलो. या तुम्ही पण चहा प्यायला. पोरं गेलेत आणि घरात काय करमना झालंय. इकडं बघा भांडी ते सगळं पडलेलं आहे, सगळं भांडी घासायचं आहे. आणि आता एक महिना झालं होतं पोरं येऊन आणि ते आल्यापासून लक्ष्मी काय मला धुणं भांडी आणि झाडू मारायचं, कपडे काढून ठेवायचं, हे कुठल्या काम मला लावलं नव्हतं. ती ती सगळं काम करत होती आणि मी शेतातलं काम करून आल्यावर चहा करून द्यायचं, सगळं काम ते आवरायचं माझं. मी फक्त स्वयंपाक तेवढं करत होतो. एक महिना मला काहीच जास्त काम लावलं नाही ती पोरगीनं. चला आता काम आहे करायलाच पाहिजे. पोरं गेलेत खरं जरा लई वाईट वाटतंय. एक महिना आले होते, आता शाळा सुरू झाली त्यांचं, म्हणजे रिझल्टचा आल्यानंतर कॉलेजचं ॲडमिशन करायला पाहिजे म्हणून ताई परवा दिवशी आले होते त्यांना न्यायला. आणि ताईकडेच असतं पोरं माझं आणि 2 नंबर ताई पण तिथंच आहेत. माझी पोरं त्यांच्याकडेच असते. अजून सम्राट आहे आणि आशिष तेवढं गेलं आहे. सम्राट आता पुढच्या आठवड्यात तो पण जातो आहे. चला आता भांडी तेन घासतो, आवरतो माझं काम. घासलो आणि सगळं काम आवरलं घरातलं. आता वाजले 5 वाजलेलं आहे आणि इकडं शेतात आलो आहे आंबाड्याची भाजी काढायला. हे बघा पोरं काढायला लागल्या, पवन आणि सम्राट काढा लागल्यात. आणि दोन किती 5-6 झाडं आहेत आंबाड्याच्या भाजीची. हे बघा इकडे एक आहे आणि तिकडं 2-3 आहेत. आणि इकडं भेंडी गवारी घातलेलं आहे. बघा भेंडी आणि गवारी फुटलेला आहे, कालच्या व्हिडिओमध्ये पण दाखवलेलं आहे.
हे बघा.
हे बघा भांडी घासून ठेवलेलं आहे, अजून लावायचं आहे. आता भाजी काढून आणलेलं आहे. चला आता मस्त चुलीवर आंबाड्याची भाजी करूया.
इकडं बघा आंबड्याची भाजी आता बारीक कट करून घेतो. आणि आता संध्याकाळचं 6 वाजलेलं आहे. देवासमोर दिवा लावलेला आहे. आणि हे बघा पावसाचं पाणी येऊन घर कसं झालेलं आहे. पोरं बघा, पोरांना पण जीव गमना झालं आहे लक्ष्मी आशिष गेल्यामुळं. आता हातरून टाकलेलं आहे, पडलेलं आहे. मी इकडं स्वयंपाक करायला लागलो आहे. इकडं आमटी केलेलं आहे डाळीचं आणि कोबीची भाजी बनवलेलं आहे, चुलीवर ठेवलेलं आहे. आणि इकडं आंबाड्याची भाजी बनवतो. बघा बारीक असं चिरून घेतलेलं आहे आणि गॅसवर पाणी ठेवलेलं आहे. चुलीवर करणार होतो, मग आता बाहेर कशाला वारं लई आहे, चूल व्यवस्थित पेटत नाही म्हणून इथं आतच करायला लागलो आहे. चला इकडं आंबाड्याची भाजी मस्त शिजलेलं आहे आणि कांदा आणि मिरच्या, लसूण आणि शेंगदाण्याचं कूट आहे. चला इकडं पिळून घेतलेलं आहे, भाजी शिजलेलं आहे. आणि पहिलं तेलामध्ये मिरच्या टाकतो. मिरच्या व्यवस्थित तेलामध्ये भाजून घ्यायचा, मग नंतर कांदा टाकतो. कांदा असं मऊ व्हायला पाहिजे तोपर्यंत भाजून घ्यायचं चांगलं व्यवस्थित. आणि असं मध्ये लसूण टाकायचा, मग नंतर मिक्स करून भाजून घ्यायचा ते पण. आणि इकडं मी भाजी शिजवून घेतलेलं आंबाड्याची भाजी टाकलं, त्यामध्ये चवीनुसार मीठ, शेंगदाण्याचं कूट घातलं, थोडीशी हळद पण टाकलेली होती, थोडंसं हळद पण टाकलेलं होतं मी. चला इकडं जरा थोडंसं पाण्याचा शिंतोडा मारायचा आणि झाकून ठेवायचा. चला इकडं मस्त आंबाड्याची भाजी तयार झालेली आहे. या तुम्ही पण जेवायला. आज संध्याकाळचं भाजी आहे, आंबाड्याची भाजी आणि कोबीची भाजी त्यांनी बनवलेलं आहे. आणि इकडं भाकरी करायला लागलो आहे. भाकरी जास्त करायचं नव्हतं म्हणून इकडं आत गॅसवरच करायला लागलो आहे. चला मस्त टम्म फुगलेली भाकरी झालेली आहे, त्याबरोबर मस्त आंबाड्याची भाजी. इकडे बघा गरम गरम भाकरी आहे आणि त्यासोबत आंबाड्याची भाजी. भाजी तर मस्त झालेलं आहे. यात चला जेवायला तुम्ही पण या. आता हे झाल्यानंतर पोरासनी जेवायला वाढतो. आणि आता वाजले 8:30 वाजलेलं आहे. आज लवकरच जेवायचं आहे. आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. प्लीज व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि प्लीज सपोर्ट करा. परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.